प्रज्ञा जांभेकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विधेयकावर स्वाक्षरी करण्यासाठी राज्यपाल आणि राष्ट्रपतींना कालमर्यादा घालता येणार नाही, मात्र अनिश्चित काळासाठी विधेयक प्रलंबितही ठेवता येणार नसल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. जी ट्वेंटी शिखर परिषदेला उपस्थित राहण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून दक्षिण आफ्रिका दौऱ्यावर. नितीश कुमार यांनी दहाव्यांदा घेतली बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ. छप्पन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला गोव्यात उत्साहात सुरुवात. आणि विश्वचषक मुष्टियुद्ध स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारतीय महिलांना सुवर्णपदक. विधिमंडळानं मंजूर केलेल्या विधेयकावर स्वाक्षरी करण्यासाठी राज्यपाल आणि राष्ट्रपतींना वेळेची मर्यादा घालता येणार नाही, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या नेतृत्वाखालील पाच न्यायाधीशांच्या संविधानपीठानं आज हा निवाडा दिला. संविधानातल्या या पेचावर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे सल्ला मागितला होता. त्यावर कालमर्यादा घालून देणं म्हणजे त्यांच्या अधिकारात हस्तक्षेप केल्यासारखं होईल आणि ते अयोग्य असल्याचं न्यायालयानं नमूद केलं. पण विधिमंडळानं मंजूर केलेल्या विधेयकावर स्वाक्षरी करण्यासाठी राज्यपालांना विलंब होत असेल तर मर्यादित अधिकारांचा वापर करून लवकर निर्णय देण्यासाठी न्यायालय राज्यपालांना निर्देश देईल, असं पीठानं म्हटलं आहे. विधेयकातल्या तरतुदी मान्य नसतील तर राज्यपालांनी ते विधानसभेकडे परत पाठवावं किंवा राष्ट्रपतींकडे मार्गदर्शनासाठी पाठवता येईल. अनिश्चित काळासाठी विधेयक रोखून धरणं हे संघराज्य तत्वाचं उल्लंघन ठरेल, असं न्यायालयानं स्पष्टपणे नमूद केलं आहे. जोहान्सबर्ग इथं होणाऱ्या जी ट्वेंटी शिखर परिषदेला उपस्थित राहण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून तीन दिवसांच्या दक्षिण आफ्रिका दौऱ्यावर जाणार आहेत. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयातले आर्थिक व्यवहार सचिव सुधाकर दलेला यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहरांना ही माहिती दिली. हा त्यांचा चौथा दक्षिण आफ्रिका दौरा आहे. आफ्रिकेत पहिल्यांदाच जी ट्वेंटी शिखर परिषद होत आहे. या दौऱ्यात ते भारत, ब्राझील, दक्षिण आफ्रिका अर्थात इब्साच्या नेत्यांच्या बैठकीलाही उपस्थित राहणार आहेत, असं त्यांनी सांगितलं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज कामगार संघटनांच्या प्रतिनिधींशी अर्थसंकल्पपूर्व चर्चा केली. केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी, मुख्य आर्थिक सल्लागार तसंच अर्थ आणि कामगार विभागांचे सचिव बैठकीला उपस्थित होते. आज सकाळी त्यांनी पर्यटन आणि आदरातिथ्य क्षेत्रातल्या प्रतिनिधींशीही चर्चा केली.
प्रधानमंत्री गतिशक्ती योजनेअंतर्गत पायाभूत सुविधा प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी नेटवर्क प्लॅनिंग ग्रुपची बैठक आज झाली. यात जुन्या पुणे नाक्यापासून राष्ट्रीय महामार्ग पासष्टवर सोलापुरातल्या बोरामुणी नाक्यापर्यंत चार पदरी उन्नत कॉरिडॉर बांधण्याच्या प्रस्तावावर चर्चा झाली. बिहारमध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या नव्या सरकारचा शपथविधी आज झाला. यात संयुक्त जनता दलाचे अध्यक्ष नितीश कुमार यांनी दहाव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यांच्यासोबत सम्राट चौधरी, विजयकुमार सिन्हा, मंगल पांडे, नितीन नबीन, रामकृपाल यादव, श्रेयसी सिंह यांच्यासह सत्तावीस मंत्र्यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. पाटणा इथं गांधी मैदानावर झालेल्या शपथविधी सोहळ्याला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासह भाजपा शासित राज्यांचे मुख्यमंत्री उपस्थित होते. तसंच हा सोहळा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. नोव्हेंबर महिन्याच्या चार तारखेला मतदार यादी पुनरीक्षणाचा दुसरा टप्पा सुरू झाल्यापासून पन्नास कोटींहून अधिक गणना अर्ज वितरित केल्याची माहिती केंद्रीय निवडणूक आयोगानं दिली आहे. उत्तर प्रदेशात सर्वाधिक म्हणजे पंधरा कोटी सदतीस लाख गणना अर्ज वितरित झाले, तर पश्चिम बंगालमध्ये सात कोटी चौसष्ट लाखाहून जास्त अर्ज वितरित झाले आहेत. दुसऱ्या टप्प्यात नऊ राज्य आणि तीन केंद्रशासित प्रदेशांमध्ये मतदार यादी पुनरीक्षण प्रक्रिया सुरू असून पुढच्या महिन्यात चार तारखेपर्यंत हा टप्पा सुरू राहील. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या A I R news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. गोव्यात छप्पन्नावा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फी दोन हजार पंचवीस आज मोठ्या उत्साहात सुरू झाला. उद्घाटन समारोहाच्या आधी झालेल्या परेडमध्ये देशातल्या चित्रपट जगतातलं वैविध्य उपस्थितांना पाहायला मिळालं. वीस ते अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवासाठी भारतासह जगभरातली चित्रपट मंडळी गोव्यात एकत्र आली आहेत. अधिक जाणून घेऊया आमच्या पणजी प्रतिनिधीकडून.
आशियातील प्रतिष्ठित महोत्सवांपैकी एक असलेल्या इफ्फीमध्ये यंदा क्लासिक आणि आधुनिक सिनेमा एकत्र येणार आहे. जगभरातील चित्रपटांचे प्रदर्शन, मास्टर क्लासेस आणि खास कार्यक्रमांचा आकर्षक मेळ यावेळी पाहायला मिळणार आहे. उद्घाटन सोहळ्यामध्ये माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, माहिती आणि प्रसारण खात्याचे सचिव संजय जाजू, महोत्सव संचालक शेखर कपूर तसेच अभिनेते अनुपम खेर आणि दिग्दर्शक राकेश ओमप्रकाश मेहरा उपस्थित होते. विविध राज्ये आणि चित्रपट उद्योगांचे देखणे चित्ररथही यावेळी सादर करण्यात आले. डॉक्टर एल मुरुगन यांनी भारताच्या ऑरेंज इकॉनॉमीचा उल्लेख करत इफ्फी दोन हजार पंचवीस आणि वेव्ज या महोत्सवांमुळे क्रिएटिव्हिटी, कंटेंट आणि कल्चर या तीन स्तंभांना नवी ऊर्जा मिळत असल्याचे सांगितले.
इफ्फीमध्ये सकाळी माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी वेव्ज फिल्म बाजारचं उद्घाटन केलं. हा फिल्म बाजार युवकांसाठी आणि नव्या दिग्दर्शक निर्मात्यांसाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देतो आणि भारतीय चित्रपट कथांचं जगासमोर सादरीकरण करतो, असं मुरुगन यावेळी म्हणाले. यावेळी कोरियाच्या खासदार जेओन किम यांनी गायलेल्या वंदे मातरमनं सगळ्यांना आश्चर्यचकित केलं.
Vande Mataram Sujalam Sufalam Malayaj Sitaram.
इंग्लंडमधला शस्त्रास्त्रतज्ज्ञ संजय भंडारी याच्याशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीनं रॉबर्ट वड्रा विरुद्ध आरोपपत्र दाखल केलं आहे. भंडारीच्या हस्तांतरणाची मागणी ब्रिटनमधल्या न्यायालयानं फेटाळल्यानंतर ईडीनं त्याला फरार घोषित केलं. वड्राविरुद्ध हे दुसरं आरोपपत्र असून यापूर्वी ईडीनं हरियाणातल्या शिखोपूर जमीन व्यवहार प्रकरणात गेल्या जुलैमध्ये पहिलं आरोपपत्र दाखल केलं होतं. ईडीच्या विशेष कृती दलानं उद्योजक अनिल अंबानी यांच्या मालकीच्या काही इमारती जप्त केल्या आहेत. नवी MUMBAI तल्या धीरूभाई अंबानी नॉलेज सिटी आणि मिलेनियम बिझनेस पार्कमध्ये या इमारती आहेत. याशिवाय पुणे, चेन्नई, भुवनेश्वरमधल्याही काही इमारती आणि मोकळ्या जागा ईडीनं जप्त केल्या आहेत. दिल्ली स्फोट प्रकरणी एनआयए अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेनं आज चार जणांना अटक केली. या आरोपींना श्रीनगरमधून ताब्यात घेतल्याचं एनआयएनं सांगितलं. नेपाळ सीमेवरती असलेल्या बारा या जिल्ह्यात आज नवयुवकांच्या गटानं युवा आणि नेपाळच्या कम्युनिस्ट कार्यकर्त्यांमधल्या संघर्षाचा निषेध केला. कालही या संदर्भात झालेल्या निदर्शनांमध्ये संघर्ष निर्माण होऊन काही तरुण जखमी झाले होते. उत्तर प्रदेशातल्या नॉयडा इथं विश्वचषक मुष्टियुद्ध स्पर्धेच्या अंतिम सामन्यात आज अरुंधती चौधरी, प्रीती पवार, मीनाक्षी हुडा आणि नुपूर शेरॉन या भारतीय महिला मुष्टियोद्ध्यांनी सुवर्ण कामगिरी केली. सत्तर किलो वजनी गटात अरुंधतीनं उझबेकिस्तानच्या अझिझा झोकिरोवाचा पाच शून्य असा सपशेल पराभव केला. प्रीतीनं चोपन्न किलो वजनी गटात इटलीच्या सिरिन छाराबीचा पाच शून्य असा धुवा उडवला. मीनाक्षीनं अठ्ठेचाळीस किलो वजनी गटात उझबेकिस्तानच्या फौझिलिवा फारझोनाला पाच शून्य असं सहज पराभूत केलं. नुपूरनं ऐंशी किलोसह अधिक वजनी गटात उझबेकिस्तानच्या ओल्टिनॉय सोटिम्बोवाला नमवलं. एकीकडे महिलांनी भारताला चार सुवर्णपदकं मिळवून दिली, तर भारताचे चार मुष्टियोद्धे अंकुश पांघल, अभिनाम जामवाल, पवन बर्तवाल आणि जादूमणी सिंग हे अंतिम सामन्यात हरल्यामुळे भारताला चार रौप्य पदकांवर समाधान मानावं लागलं.
जपानमध्ये टोकियो इथं झालेल्या कर्णबधिरांच्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय गोल्फपटू दीक्षा डांगर हिनं सुवर्णपदक मिळवलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधेयकावर स्वाक्षरी करण्यासाठी राज्यपाल आणि राष्ट्रपतींना कालमर्यादा घालता येणार नाही, मात्र अनिश्चित काळासाठी विधेयक प्रलंबितही ठेवता येणार नसल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. जी ट्वेंटी शिखर परिषदेला उपस्थित राहण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून दक्षिण आफ्रिका दौऱ्यावर. नितीश कुमार यांनी दहाव्यांदा घेतली बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ. छप्पन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला गोव्यात उत्साहात सुरुवात. आणि विश्वचषक मुष्टियुद्ध स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारतीय महिलांना सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.